नमस्कार, श्री Swami Samarth. घरात शमीचं रोप लावताना या चुका करू नका, शनीच्या नाराजीचा करावा लागेल सामना, होतील भांडण तंटे. शमीचं रोप शनिदेवाला फार प्रिय आहे. घरात पवित्र शमीचं रोप कसं लावावं या संदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत. हिंदू धर्मात झाडांना, रोपांना फार पूजनीय मानण्यात आलंय. असं म्हणतात की या झाडाझुडपात देवी देवतांचा वास असतो. तुळशीच्या रोपानंतर शमीच्या रोपाला हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. शमीचं रोप घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच भगवान हनुमान यांना शमीचं रोप फार प्रिय आहे. त्यामुळे श्रावणात शमीचं रोप घरात लावणं फार शुभकारक मानलं जातं. त्याचबरोबर शमीचं रोप शनिदेवाला फार प्रिय आहे. घरात पवित्र शमीचं रोप कसं लावावं या संदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत. जर तुम्ही सुद्धा शमीचं रोप घरात लावू इच्छित असाल तर संबंधित नियम जाणून घेणं गरजेचं आहे. याच नियमाविषयी सविस्तर जाणून घेऊया. शनी दोष लागतो. शनीचं रोप एका गोष्टीची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे की त्या रोपाच्या शेजारी कोणत्याच प्रकारची अस्वच्छता नसेल. शमीच्या रोपाच्या शेजारी कोणत्याच प्रकारचा कचरा नसावा, हे फार अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की शमीच्या रोपाजवळ अस्वच्छता असेल तर किंवा कचरा असेल तर शनी दोष लागतो. शमीचं रोप शनिदेवाला फार प्रिय आहे, त्यामुळे अस्वच्छ दिसेल तर शनिदेव नाराज होतात असं म्हणतात. चपला बूट ठेवू नका. शमीचं रोप फार लकी असतं. हे रोप घरात लावल्याने बिझनेस, नोकरीत चांगलीच प्रगती होते. यामुळे या गोष्टीची देखील विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, कारण यामुळे तुमच्या घरात आर्थिक चणचण भासू शकते. बाथरूमजवळ लावू नये. शमीचं रोप लावताना कधीही ते घराच्या बाथरूम शेजारी लावू नये. जेव्हाही तुम्ही शमीचे रोप लावाल तेव्हा बाथरूमपासून कमीत कमी 5 ते 7 फीट अंतरावर लावा. या व्यतिरिक्त शमीचं रोप किचनमध्ये देखील लावू नये. तुळशीच्या रोपाशेजारी शमी लावू नये. भगवान शंकराला शमीचं रोप फार प्रिय आहे. भगवान शंकराच्या पूजेत तुळस वर्जित आहे, त्यामुळे कधीही शमीच्या रोपाला तुळशीच्या रोपाशेजारी लावू नये. यामुळे भगवान शंकराला क्रोध होतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.